चोपडा शहरात महाशिवरात्रीनिमित्त एक अनोखे आणि आकर्षक शिवलिंग साकारण्यात आले असून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. ओम शांती केंद्रात तब्बल 21,108 कच्च्या केळ्यांपासून भव्य शिवलिंगाची निर्मिती करण्यात आली आहे. या शिवलिंगाच्या उभारणीसाठी ओम शांती परिवारातील सदस्यांनी 3 दिवस मेहनत घेतली. केळांपासून साकारलेल्या या अद्वितीय शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी महिला पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. या ठिकाणी कमळाच्या फुलातून एक लोटा जल शिवलिंगावर अर्पण केल्यावर ते जल थेट शिवलिंगावर पडत असल्याची आकर्षक व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये विशेष आकर्षण निर्माण झाले आहे. या अनोख्या शिवलिंगाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन ब्रह्मकुमारी केंद्राच्या वतीने करण्यात आले आहे.
ओम शांतीमार्फत दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण केळीचं महाशिवलिंग बनवलेलं आहे. दरवर्षी प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे शिवलिंग बनवतात आणि सर्व लोकांना त्याच्यापासून प्रेरित करतात आणि आपलं ब्रह्मकुमारीमार्फत सर्वांना ज्ञान मार्गात माहिती देतात.
किती वेळपासून आलेले आपण दर्शन घेण्यासाठी?
आम्ही म्हणजे सकाळचे 7 वाजेपासून आलो आणि सकाळी 7, 7:30पर्यंत मुरली ऐकली.
अच्छा.
त्यानंतर मग आम्ही शिवलिंगाचं दर्शन, आरती केली सर्व मिळून.
काय सांगणार मावशी तुम्ही?
हां, दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग इथं केलं, पिंड केली जाते. तर त्याच्यातून एक ओम शांतीच्या याच्यातून हाच एक संदेश आहे सगळ्यांना की त्यांना ज्ञानाचं ज्ञान मिळावं, सगळ्यांना भक्तिमार्गातून त्यांना ज्ञानमार्गाकडे यावं, त्याकरता ही शिवलिंगाची एक स्थापना केली जाते आणि त्यामुळे मनामध्ये खूप परिवर्तन होतं आणि चांगलंही वाटतं. ओम शांती.
ओम.
आज या महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय चोपडा या विद्यालयातर्फे एक अनोखी अशी शिवलिंग आपण साकारण्यात आलेली आहे. तर ही जी शिवलिंग आहे ही 21,111 कच्च्या केळ्यांपासून ह्या शिवलिंगचं निर्माण झालेलं आहे. तर आज शिवरात्रीचा सर्व पर्वांमध्ये हा पर्व महान म्हटला जातो. तर याच्यामध्ये एक आध्यात्मिक रहस्य सुद्धा दडलेलं आहे. तर शिवरात्रीच का म्हटलं जातं? कारण आपण रात्री हा शब्दच का यूज करतो? तर जसं आपण बघतो की 12 दिवसाचा, 12 घंट्याचा दिवस आणि 12 घंट्याच्या रात्री, तर ही ह्या स्वरूपाची रात्री नसून ही अज्ञान अंधकारची रात्री, ज्यामध्ये परमपिता परमात्मा शिव यांचं अवतरण होतं. गीतेमध्येही म्हटलं आहे की जेव्हा जेव्हा धर्माची अतिग्लानी होते तेव्हा मी अवतार घेतो आणि असत्य धर्माचा विनाश करून सत्य धर्माची स्थापना करतो. तर परमात्म्याच्या अवतरणाचा हा दिवस तो आपण शिवरात्री म्हणून साजरा करतो. आणि त्यासोबतच आपण बघतो इकडे एक लोटा जल आणि सगळे समस्यांचा हल.
तर हे प्रतीक तरी कशाचं? तर कलश हे आपल्या बुद्धीचं प्रतीक आहे. जेव्हा आपण पूर्ण समर्पण भावाने आपली बुद्धी शिवपरमपिता परमात्म्यास समर्पित करतो, तर निश्चित आपल्या जीवनातील सगळ्या समस्यांचा हल अवश्य होतं. तर ही शिवरात्री आपण बघतोय की विशेष आपल्या विद्यालयातर्फे 21,111 केळ्यांनी बनलेली ही शिवलिंग, तर याचं नियोजन अवघ्या काही दिवसातच तयार करण्यात आली. अवघ्या 2 दिवसात, 2 ते 3 दिवसात ह्या शिवलिंगचं निर्माण करण्यात आलं. इथले जवळजवळ 10 ते 15 सेवाधारी जे कंटिन्यू 2 दिवसांपासून रात्रीचं दिवसाचं जागरण करून ही सेवा करत आहेत आणि आपल्यासमोर इतक्या मोठ्या शिवलिंगचं निर्माण केलेलं आहे. तर सर्व भाविक भक्तांना नम्र निवेदन आहे, सर्वांनी या भव्य शिवलिंगचा दर्शनाचा लाभ घ्यावा. तर 15 तारखेपासून तर 18 तारखेपर्यंत या महाशिवलिंगीचे दर्शनाची वेळ आहे सकाळी 7 ते रात्री 10पर्यंत. आणि विशेष सकाळी 7 वाजता रोज आरती होईल आणि संध्याकाळी 7:30 वाजता ह्या शिवलिंगीची आरती होईल. तरी सर्वांना नम्र निवेदन आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. पूर्ण.